मित्र हो, नमस्ते. आजच्या व्हिडिओ मार्फत मी आपणास औदुंबराला प्रदक्षिणा घालण्याच्या चमत्कारिक अशा फायद्यांबद्दल संपूर्ण आणि सविस्तर अशी माहिती सांगणार आहे आणि मार्गदर्शन करणार आहे. औदुंबराला प्रदक्षिणा घातल्याने भगवान दत्तात्रेयांची विशेष कृपा प्राप्त होते. त्यांच्या आशीर्वादाने भक्तांचे सर्व दुःख आणि अडचणी दूर होतात. औदुंबराच्या झाडाभोवती प्रदक्षिणा घातल्याने मनाला शांतता लाभते, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. असं म्हणतात की औदुंबराच्या झाडाच्या आसपास असलेल्या वातावरणामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारते. प्रदक्षिणा घातल्याने शरीरातील ऊर्जा केंद्र सक्रिय होतात. औदुंबराला प्रदक्षिणा घालणे म्हणजे आपल्या सर्व संकटांना दत्तात्रेयांकडे सोपवणे. या क्रियेमुळे जीवनातील अडचणी हळूहळू दूर होतात. दत्तभक्त कर्जातून मुक्त होण्यासाठी औदुंबर प्रदक्षिणेचे पालन करतात. यामुळे आर्थिक अडचणी कमी होण्यास मदत होते. औदुंबर प्रदक्षिणेमुळे घरातील तणाव कमी होतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये सौख्य, प्रेम आणि समजूतदारपणा निर्माण होतो. औदुंबराला 11, 21 किंवा 108 प्रदक्षिणा घालून मनापासून प्रार्थना केल्यास इच्छित मनोकामना पूर्ण होतात, असा अनेक भक्तांचा रोकडा असा अनुभव आहे. ज्योतिषशास्त्रीय मतानुसार ज्यांच्या कुंडलीत गुरु राहू किंवा गुरु केतू या दोन युत्या असतील अथवा शनी मंगळ युती असेल, त्यांच्यासाठी औदुंबर प्रदक्षिणा अत्यंत लाभदायक असते. किंवा ज्योतिषशास्त्रीय मतानुसार ज्यांचा गुरु हा नीच राशीत म्हणजे मकर राशीत असेल, अशा व्यक्तीने औदुंबर प्रदक्षिणा दररोज घालाव्यात. गुरुग्रहाचे सकारात्मक परिणाम मिळायला लागतात. औदुंबर प्रदक्षिणेमुळे गुरुतत्व जागृत होते. गुरुतत्व उन्नतीमुळे जीवनातील ज्ञान आणि प्रज्ञा वाढते. घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी औदुंबराला प्रदक्षिणा घालून त्याची पाने घरात ठेवतात. त्यामुळे घरात शुभत्व वाढते व घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते.
आता मी आपणास औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालण्याची पद्धत सांगणार आहे. औदुंबराला शुद्ध जल अर्पण करा. भगवान दत्तात्रेयांचे ध्यान करून प्रार्थना करा. त्यानंतर संपूर्ण श्रद्धेने आणि मनपूर्वक औदुंबराला प्रदक्षिणा घाला. जास्तीत जास्त विषम संख्येत जसे 7, 11 आणि 21 वेळा औदुंबराला प्रदक्षिणा घाला. प्रदक्षिणा करताना श्री गुरुदेव दत्त अथवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मनातल्या मनात जप करा अथवा जप करा. औदुंबराला प्रदक्षिणा घालण्याची ही प्रक्रिया भक्ताला मानसिक, आध्यात्मिक आणि भौतिक उन्नतीसाठी अत्यंत उपयुक्त ठरते. आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला? आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत नक्कीच कळवा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.